साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स. 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईतील मराठा आरक्षण आंदोलनासाठी हातकणंगले तालुक्यातून 25,000 मराठा बांधव रवाना होणार. सकल मराठा समाजाची पत्रकार परिषदेत माहिती. मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी 29 ऑगस्ट रोजी मुंबई येथे आर या पार लढाईची घोषणा केली आहे. या लढाईत सहभागी होण्यासाठी हातकणंगले तालुक्यातून 25,000हून अधिक मराठा बांधव 27 ऑगस्ट रोजी मुंबईकडे रवाना होणार आहेत, अशी माहिती सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने वेळकाढूपणा केला आहे. मागच्या वेळी मुंबईकडे जाणारे मराठ्यांचे वादळ रोखून सरकारने फसवा आदेश देऊन फसवणूक केली. त्यामुळे 29 ऑगस्टची ही लढाई अंतिम असेल, असा इशाराही देण्यात आला. या आंदोलनासाठी मुंबईकडे तालुक्यातील प्रत्येक मराठा समाजाच्या घरातील एक व्यक्ती सहभागी होईल, यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं जनजागृती करण्यात येत आहे. प्रत्येक गावात बैठका, सोशल मीडियाचा प्रभावी वापर आणि प्रसार माध्यमांद्वारे मराठा बांधवांना आवाहन करण्यात येत असल्याचं पत्रकार बैठकीत सांगण्यात आलं. भविष्यात आपल्या पिढीसाठी या आंदोलनात मराठा बांधवांनी सहभागी व्हावं, असं यावेळी सांगितलं. यावेळी शिवाजी पाटील, कृष्णात बांदार, मिलिंद पाटील, संतोष सावंत, शहाजी भोसले, प्रथमेश माने, श्याम यादव, शरद पाटील, रमेश घोरपडे, अभिजित घोरपडे, प्रशांत निकम, दीपक पाटील, सुभाष चव्हाण, राजेंद्र वाडकर, सागर चव्हाण, सुशांत पोळ, सुनील दळवे, संदीप पाटील यांच्यासह सकल मराठा समाजातील बांधव उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी इचलकरंजीहून सुभाष भस्मे.